नमस्कार, मी dr pandhari ingle. आज या ठिकाणी आपल्याला जालना हिसवण येथून एक आजी आल्या होत्या आणि त्यांना खूप दिवसापासून त्यांना एकदा पॅरालिसिस अटॅक पण येऊन गेला होता, परंतु त्यांचा एक पाय एकदम ढिल्ला पडायचा, त्यात मुंग्या यायच्या, हात पण ढिल्ला पडायचा, मुंग्या यायच्या आणि चक्करसुद्धा त्यांना येत होती. पुन्हा नजरसुद्धा त्यांची कमी झाली होती. अशात त्यांचे पाहुणे आमच्याकडे या ठिकाणी आपल्या हॉस्पिटलला घेऊन आले आणि आपण त्यांना 7 दिवस या ठिकाणी पूर्ण panchakarma आणि न्यूरोथेरपी केली आणि तर्पण केलं आणि असा आराम पडला त्यांना की आता अक्षरशः 4-5 दिवसापासून त्यांनी चष्मा लावणं सुद्धा बंद केला आणि हातापायाच्या mungya वगैरे सगळ्या सगळ्या कमी झाल्या. म्हणजे आयुर्वेदानं आपण म्हणतो उशिरा आराम पडतो, परंतु 7 दिवसामध्ये खूप चांगल्या पद्धतीने त्यांना आराम पडला. तर त्यांना विचारूया त्यांना काय काय त्रास होता आणि आपली ट्रीटमेंट त्यांना कशी वाटली ते. आज आमच्या प्रेक्षकांना नाव सांगा तुमचं.
मी मी रेखाबाई ताटू, राहणार हिसवण, हिसवण खुर्द, जालना तालुका, जिल्हा जालना आहे आमचा.
नाव सांगा. बरं, गाव कोणतं? बरं, काय काय त्रास होता तुम्हाला?
मला पायाला mungya येत होत्या, हात सून पडत होता, mungya येऊन असं वाटत नव्हतं, इथं ठणक लागत होती, इथं लागायला लागली. मग आमचे पाहुणे आले कोलाऱ्याचे, त्यांना आम्हाला सांगितलं, मग चिखलेला दवाखाना आहे म्हणे, तिथं या. पायाला सुद्धा mungya येत होत्या, फिरल्यासारखं होत होतं, चक्कर येत होते, बीपी शुगर चांगली होती उशा डॉक्टरना. त्यांना मग इथं आणलं आम्हाला पाहुण्यांना, आम्हाला आराम पडा. आमच्या 7 दिवसात mungya कमी झाल्या, डोळ्यांना चांगलं दिसायला लागलं. डॉक्टरना आमची चांगली मशालत केली.
बरं, तुमचा चष्मा, तुम्हाला मोठा चष्मा होता, लांबचं दिसत होतं का?
हां, लांबचं दिसत नव्हतं मला, तर त्या चष्मा होता, आता आता मला लांबचं दिसायला लागलं डोळ्यांना, डोळे नितळ झाले माझे.
आपण त्या ठिकाणी नेत्रतर्पण त्यांचं केलं होतं, I therapy आपण दिली आणि खूप चांगला त्याचा आराम पडला त्या ठिकाणी.
हा. हा, आराम पडला आम्हाला चांगला ना.
बरं, चक्कर येत होती त्याचं काय झालं?
चक्कर बी कमी आहे, चक्कर नाही काही नाही. पहिल्या दिवशी तर मला चालता येत नव्हतं, इथून घरी गेले तर असे पाय टाकत होते मी, मला असं चालता येत नव्हतं, खालीवर पाय पडत होते घरात.
बर बर, ओके. आणि आज
मी काय म्हणा, मी मातीच्या घरात चालते, मला वाटतं मग फरशीनच पाय घसरते का, पण मला असं फिरल्याने होत होतं.
ते तुमच्या मानेत गॅप असल्यामुळे तसं होत होतं ते.
आता हा.
हा, तर ते आपण सगळं चांगलं केलं. आता आता व्यवस्थित आहे सगळं.
आता सगळं व्यवस्थित आहे, फक्त असं ठेवा द्यावा ना आणि माझ्या सरांना आयुष्य भरपूर द्या.
हा, तुमचे आशीर्वाद राहू द्या आजी.
हो.
जर असे कोणी रुग्ण असतील त्यांना हातापायाला मुंग्या असेल, शुगरचा त्रास असेल, सर्वायकल मानेत गॅप असेल, avn असेल, तर या सगळ्या आजारावर अतिशय प्रभावी उपचार आपल्या आणि अल्पदरामध्ये आपल्या gangai Hospital, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा येथे होतात.
हो. हो.
आणि याच्यावर मी निश्चित सांगेल की नेत्रतर्पण ही जी चिकित्सा आहे डोळ्यासाठी, आता आपण बघतो की मोबाईल स्क्रीन वाढलेली आहे, प्रत्येकाचा टायमिंग वाढलेलं आहे, जीवनशैली बदललेली आहे, प्रत्येकजण TV mobile खूप जास्त बसतो आणि डोळ्याचा आजार लहान मुलांपासून तर खूप वयोवृद्धांपर्यंत हा आजार वाढलेला आहे. तर तर्पण ही खूप चांगली प्रभावी चिकित्सा आहे आणि त्याचा प्रचार प्रसार झाला पाहिजे आणि अतिशय कुठल्याही मेडिसिनची गरज आपल्याला त्या ठिकाणी पडत नाही. तर असे कोणी रुग्ण असतील जे डोळ्याच्या आजाराने सुद्धा त्रस्त असतील, त्यांच्यावर सुद्धा आमच्या gangai Hospital खूप चांगल्या पद्धतीने आम्ही ट्रीटमेंट करतो. तर त्यांच्या गरजू रुग्णांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. धन्यवाद. जय आयुर्वेद.